गोदावरी नदीपात्रात हिंगणगाव परिसरामध्ये अवैध वाळू उपसावर पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये पंधरा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानंतर त्यांनी शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता त्या ठिकाणी छापा टाकून तीन केन्या ट्रॅक्टरसह साधारणतः पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना माहिती पोलिसांनी दिली आहे. यामध्ये वाळूची चोरी करणाऱ्या तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गेवराई तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसाचे कुरण होत बसले आहे. मात्र गेवराईचे पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांना याची खबरबात लागत नाही. मात्र बीडचे स्थानिक गुन्हे शाखेने हिंगणगाव परिसरामध्ये त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला आणि अवैध वाळू उपसा करणाऱ्या तीन केन्या आणि ट्रॅक्टरसह साधारणतः पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच अवैध वाळूची वाहतूक करणारे तीन जण पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. याबाबत गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, फौजदार एस मुरकुटे, पोलीस हवालदार ठोंबरे आदींनी केले आहे.